पाकड्यांच्या विरोधात भारतीय सेनेनं जोरदार आघाडी उघडली. हवाई हल्ल्यासोबतच जमिनीवरून आणि जहाजावरूनही पाकवर अटॅक केले जात आहेत. अगदी लाहोर, कराची बंदरापासून ते पार राजधानी इस्लामाबादपर्यंत सगळ्या बाजूनं भारतीयांनी पाकची कोंडी केली. पाकनं भारतावर ड्रोन आणि मिसाईलचे मारे सुरू केले, पण भारताच्या अत्याधुनिक क्षेपणास्त्र आणि इतर सामग्रीपुढे पाकचे फार फुसके बार निघाले. भारतानं आपलं आक्रमण असंच सुरू ठेवलं तर पुढच्या 24 तासात पाक बेचिराख होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. भारताची नाकेबंदी, पाकवरचा अभूतपूर्व अटॅक असा सुरू राहिला तर काय, आणि त्यातून पाकिस्तानचा नकाशाच धोक्यात येणार नाही का, याचा आढावा घेऊन आजच्या या भागातून. नमस्कार, मी नितीन शिंदे, आपण पाहताय Bol bindas. पहलगाव हल्ल्यानंतर खवळलेल्या भारतीय सेनेनं पाकव्याप्त काश्मीरसह पाकच्या भूमीवर हाहाकार उडवला. आधी ऑपरेशन सिंदूरमधून दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले गेले. 101 अतिरेक्यांचा खात्मा सुद्धा करण्यात आला. त्यानंतर देखील सीमेवर कुरापती काढणाऱ्या पाकला आता भारतीय सेनेनं पार घरात घुसून मारायला सुरुवात केली. लाहोर, कराची, रावळपिंडी, इस्लामाबादसह पाकमधल्या 12 शहरांवर भारताने हल्ले केले. अगदी ISIच्या मुख्यालयाचा परिसर सुद्धा भारतीयांच्या आक्रमणातून सुटलेला नाही. पाकिस्तानची गुप्तचर संस्था असलेल्या ISIच्या ऑफिसजवळ जोरदार ड्रोन हल्ले करण्यात आले. सागरी मार्गाने कराची बंदरावर सुद्धा अटॅक करण्यात आलाय. कराची बंदर हे पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेसाठी सर्वात महत्त्वाचं. भारतीय नौदलानं त्यालाच टार्गेट केल्यानं पाकच्या पार नाकात तोंडात पाणी गेल्यासारखं झालंय. रावळपिंडीतल्या स्टेडियमवर सुद्धा इंडियन आर्मीनं निशाणा साधलाय. इस्लामाबाद ही तर पाकची राजधानी, तिथं संसद भवन, सुप्रीम कोर्ट, राष्ट्रपती भवन आणि पंतप्रधान कार्यालय अशी महत्त्वाची सरकारी केंद्र. वाघा बॉर्डरपासून इस्लामाबाद 250 किलोमीटर अंतरावर, तिथंही हल्ला चढून भारतानं पाकच्या वर्मावर घाव घातलाय. याशिवाय पेशावर व अन्य शहरांना सुद्धा भारतीयांनी टार्गेट केलंय. दुसऱ्या बाजूला भारतावर चढाई करू पाहणाऱ्या पाकचं नरडं भारतानं तिथल्या तिथं आवळून टाकलंय. पाकचे 50 ड्रोन भारताच्या सैनिकांनी उडून टाकलेत. पाकचं मिसाईल भारतापुढे निकामी ठरलंय. भारताचं सुदर्शन चक्र गरागरा फिरू लागलंय. त्याच्या टप्प्यात आलेली पाकिस्तानची हत्यारं फुसकी ठरतायत. त्यामुळे सगळ्या बाजूनं pakistan डॅमेज होऊ लागलाय. भारताच्या हल्ल्याची संधी साधून बलुचिस्तानमध्ये बलूच आर्मीनं सुद्धा उचल खाल्लेली दिसते. त्यांच्या हल्ल्यात 16 पाकिस्तानी ठार झालेत. अंतर्गत शत्रूंनी देशात डोकं वर काढलंय. पश्तुनिस्तान व बलवारिस्तानची मागणी सुद्धा ऐरणीवर आली. त्यामुळे पाकिस्तानचे आणखी 3 तुकडे होण्याची शक्यता बळावली. पाक विरोधात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. राजनैतिक पातळीवर सुद्धा जगभरात पाकची कोंडी करण्याची मोदी यांनी संधी साधलेली आहे.
त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत भारत माघार घेणार नाही असं चित्र आज दिसतंय. एकाच दिवसात भारतानं पार पाकचं कंबरडं मोडलंय. हा ओघ असाच राहिला तर पुढच्या 24 तासात pakistan बेचिराख होऊ शकतो असं बोललं जातं. खरं तर हा देश आतून पूर्णपणे पोखरून निघालाय. पाकिस्ताननं आजवर संरक्षणावर बराच खर्च केला, पण तरीही त्यांची हत्यारं भारतापुढं पोकळ असल्याचं दिसून आलं. आपली हत्यारं निशब्द ठरल्यानं भारताशी कसं लढायचं हा प्रश्न पाकच्या पुढे निर्माण झालेला आहे. लष्कर प्रमुख असीम मुनीरला बदलण्याच्या आणि तुर्कीत हलवण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. देशात गोंधळाची स्थिती आहे. भारतीय हल्ल्याला कसं तोंड द्यायचं हेच पाकड्यांना कळेनासं झालंय. त्यामुळे घाबरलेल्या या पाकिस्ताननं आंतरराष्ट्रीय स्तरावर कुठं काय जमतंय का हे सुद्धा पाहायला सुरुवात केली. दिवाळखोरीत असल्यानं देशाकडं पुरेसं चलन नाही, त्यामुळे कुठून काही कर्ज वा मदत मिळते का हेही बघितलं जात आहे. पण या पाकिस्तानला 2-5 देश वगळता कुणीही बघायला तयार नाही. चीन पाकचा मित्र असेल सुद्धा, पण फायद्याशिवाय चीन काही करत नाही. त्यामुळं त्यांनी सुद्धा युद्धापासून दूर अंतर राखणं पसंत केलेलं दिसतंय. एकीकडे देशातून अंतर्गत विरोध, दुसरीकडे भारताचा रुद्रावतार, यामुळे पाक डेंजर चक्रव्यूहात अडकलाय. भारतीय सेनेचा झंझावात असाच राहिला तर पाकड्यांचं काही खरं नाही. अगदी हा देशच जगाच्या नकाशावरून पोचला जाऊ शकतो असं म्हणायला वाव आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.